Hi friend, Swati व्लॉगमध्ये मी स्वाती भुजबळ आणि ही कार्तिकी, आम्ही तुमचं स्वागत करत आहोत. तर आज आहे माझा बड्डे आणि आमच्या यूट्यूब चॅनलला आता 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर आमचं होणार आहे मस्त असं सेलिब्रेशन. तर छोटंसंच होणार आहे पण छान होणार आहे. तर चला आपण बघूया काय काय बनते आणि कसं सेलिब्रेशन होते ते.
नाही अजून बनायचंय ना.
हां, आम्ही काढते, आम्ही काढते.
पावसाने झाली असणार आहे.
अजून घेऊ का कांदा काकू?
बस आता पार.
कोथिंबीर आणि कांदा
हा आले. ए हाय कर, हाय कर.
तो कसा करतो?
Birthday to you, happy birthday to you.
दे रे बाळा इकडं.
इथं मध्ये मांडा ज्याला लागन ते घेईन.
दादा, तू इकडं नाही घेतलं भजी.
तुला भजी घे अजून इकडं.
कांद्याचं शरू, कांद्याचं दे रे बाळा. आदू दादाला कांद्याचं दे.
घेऊन ये ग बाई, येतो मी नाही 2 मिनिटं. बस खाली पुढे चालत.
जास्त पाणी भरून. ते खाली. नको नको.
पाणीपुरीत राहतच नाही त्याच्यामध्ये पोरांची ताट गच्चवर.
पाणी ना
म्हणून जातो पाणी.
खाली येते सगळं. खाली गेलं ते वातावरण.
चांगला व्हिडिओ काढ. आता तुम्ही जसं बघितलं
8 5 89.
नाही.
तर आजचं आपलं हे सेलिब्रेशन आमच्या यूट्यूब चॅनलला 3 वर्ष झाले आणि माझा बड्डे आहे, या दोन्ही निमित्ताने होतं. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच दुसऱ्या मस्त अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.